नर्मदे हर. मी सोनाली लिखितकर नर्मदा खंड परिक्रमा किंवा परिभ्रमण याच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत करते. आणि या भागापासून आपलं जे दुसरं पर्व होतं तर ते चालू होणार आहे खऱ्या अर्थानं, कारण ह्याच्या आधीच्या भागात थोडीशी बॅकग्राऊंड सांगितली होती, तर आता ॲक्च्युअल प्रवासाला सुरुवात झाली. तर मी खंडवा स्टेशनवर सकाळी एक साधारण साडेसातच्या दरम्यान वगैरे पोचले. बाहेर गेल्यानंतर जस्ट स्टेशनचे चार पायऱ्या उतरल्या आणि एकदम चार पाच लोकं एकदम धावूनच आल्यासारखे असे एकदम समोर आले. वो किधर जाना है किधर जाना है म्हणायला लागले. म्हटलं हमको मोरटक्का जाना है. ते म्हणे ओंकारेश्वर नहीं जाना है, परिक्रमा में हो ना? म्हटलं हाँ परिक्रमा में है, लेकिन हमको मोरटक्का जाना है. मग त्यातल्या एकाने सांगितलं लांबून असं काहीतरी एक चौहान ट्रॅव्हल्स म्हणून एक काहीतरी बस होती, तर लांबूनच दाखवलं. म्हणजे ती काही फार लांब नव्हती, एक दोन एकशे मीटर अंतर होतं फक्त. तिथे जा, ती बस सुटेल एक पंधरा वीस मिनिटांनी, तिथे जाऊन बसा म्हणे तुम्ही. मग माझं काय काम सोपं झालं. आणि त्यांनी सांगितलं की डायरेक्ट मोरटक्क्याला पोचेल, म्हणजे वाटेत कुठे इकडे तिकडे थांबणार नाही, डायरेक्ट मोरटक्क्याला पोचेल. म्हटलं चला चांगलं काम झालं बाबा, मैयाची कृपा आहे सकाळी उठल्या उठल्याच. त्यामुळे मी गेले. आता ते बसचं चढणं म्हणजे कसं थोडं छोटीशी गोष्ट आहे, पण पहिली पायरी जी इतकी उंच असते आणि पाठीवर एवढं वजन आणि त्याच्यातून आमच्यासारखी उंची जरा कमी असलेल्या व्यक्तीला ती पहिली पायरी चढणं म्हणजे एकतर मागून कोणीतरी ढकला नाही तर पुढनं कोणीतरी खेचून घ्या असा प्रकार होता. पण नेमकं त्यावेळेला मला मदत करायला तिथं कोणीच नव्हतं. मग शेवटी माझ्याकडे असलेल्या दंडालाच दंडाचा आधार घेतला मी आणि तो जो दंड होता त्या दंडाला टेकवून एका हाताने पाय वर घेऊन मग ते माझं मागचं सामान होतं तर ते त्याची रुंदी जास्ती असते जरा, म्हणजे या ट्रेकिंग बॅगची वगैरे, त्यामुळे ते पटकन घुसत नाही, त्यामुळे ते अडकतं कुठंतरी. तर असा सगळा उद्योग करून तो त्या बसमध्ये बसले. आता बसमध्ये सामान वर टाकायला पण जागा असतात, पण आपली ट्रेकिंगची बॅग त्याच्यात घुसत नाही, ती मधल्या भागामध्ये पण मावत नाही, ती मांडीवर घ्यायची तर तुम्ही दहा मिनटापेक्षा जास्त तिला घेऊ शकत नाही, असा सगळा प्रकार होता. मग शेवटी मी ती माझ्या शेजारच्या सीटवर ठेवली. म्हटलं ठीक आहे, कोणी आलं तर बघू, मग घेऊ तिला मांडीवर बाबा असं म्हणून तो सगळा प्रकार केला आणि बसमध्ये बसले. दहा पंधरा मिनटांनी बस सुटली, तिकीट वगैरे काढलं आणि बस मोरटक्क्याच्या दिशेनं धावायला लागली. आता यावेळची सकाळी सकाळी जरा धावत होती बरं का, मागच्या वेळच्या चालायच्या बस, यावेळची धावत होती जरा. मग थोड्या वेळाने म्हणजे एक तासा दीड तासांनी मग हळूहळू दीड ते दोन तासाच्या दरम्यानमध्ये सनावद नावाचं गाव आलं. ते सनावद थोडंसं मोठं गाव आहे आणि तिथनं बऱ्याच वेळेला म्हणजे असं कनेक्शनवाल्या बस इकडे तिकडे थांबतात आणि तिथून मग पुढे कुठले फाटे बिटे असतील तर तिकडनं जातात. त्या सनावद गावी ती बस अर्धा तास थांबली जवळजवळ. म्हणजे इतके जे आधी जे थोडंफार तिचं धावणं बिवणं होतं ते सगळं मंदावलं आणि तिथे जाऊन ती थांबूनच राहिली. म्हणजे बहुतेक त्यांना दुसरे कुठले हवे असतील तिकडे लोकं वगैरे, त्याच्यासाठी थांबली.
मग ती अर्धा तास थांबून मग तिकडनं पुन्हा आम्ही मोरटक्क्याच्या दिशेनं चालू केला प्रवास. मोरटक्क्याला जाताना काय, सरळ गेलं की समोर पूल आहे आणि पुलावरून नर्मदेच्या वरचाच पूल आहे तो, आणि ती डायरेक्ट मैया तुमची क्रॉस होऊ शकते. आणि चुकून असं जर झालं म्हणजे आपल्याला कुठे डुलकी लागली किंवा आपण तंद्रीमध्ये आहे, आपण काहीतरी दुसऱ्याच गोष्टीमध्ये मग्न आहे आणि त्यांना हे प्रत्येकाला आपण काही माहिती नसतं ना की आपण परिक्रमेत आहोत, त्यामुळे कंडक्टरला दोन दोनदा तीन तीनदा मी सांगितलं की मी परिक्रमेमध्ये आहे आणि तो पूल यायच्या अगोदर मला उतरवा. आणि शिवाय सेफर साईड म्हणून अजून गुगल मॅप्स पण लावून ठेवले सनावतपासून की मोरटक्क्याला आपल्याला नर्मदा मैयाच्या पुलाच्या अगोदर उतरायचं आहे. आणि तिथेच एक भक्तराज आश्रम म्हणून आहे मोरटक्क्याला, तर तिथे आपण जाऊया. किंवा काही जणांनी मला एक अजून एक आश्रमाचं नाव सांगितलं होतं, श्रीपाद आश्रम आहे, तिथेही तुम्ही जाऊ शकता. तर असं विचार केल्यानंतर त्यांना म्हटलं असं असं मला उतरवा. आता तो सगळा शेवटचा जो एक पाच मिनटाचा म्हणजे असं परिक्रमेत जेव्हा बस करतो ना तेव्हा उतरायच्या वेळेला हा पाच मिनटाचं ते असं नाट्यमय असतं की लांबून मैया दिसायला लागते, त्याच्यावरचा पूल दिसायला लागतो आणि कंडक्टर आपला थांबा थांबा इकडे स्टॉप नाही आहे किंवा काहीतरी सांगतो तुम्हाला, आप आगे उतर जाओ, यहाँ नाही वहाँ नाही करून शेवटी त्या लास्टला तिथे ड्रायव्हरला सांगून आपल्याला कुठंतरी धाडदिशी उतरावं लागतं. तर असा सगळा प्रकार केला. आणि आता गंमत काय झाली, ते सगळ्या या उद्योगामध्ये मी बरंच अगदी पुलाच्या जवळपर्यंत जाऊन तिथे पोचले, म्हणजे मला मैया दिसली तिकडनं. आता ती दोन वर्षांनी मैया दिसली त्यामुळे मनात बरं वाटलं, पण तशी ती लांबून म्हणजे त्या पुलाच्या वरून अशी ती खाली दिसत होती ना, त्या एवढं नीटसं छान काही दर्शन होत नव्हतं. मग तिला असेच मनातून एक क्षणभर नमस्कार केला, म्हटलं आले गं बाई मैया इकडे, आणि म्हटलं आता आधी पहिले आश्रमात जाते, चांगली फ्रेश वगैरे होऊन मग पुन्हा येते मी. आणि मग एक दोन जणांना विचारलं तो आश्रम कुठे काय वगैरे, मग तिकडे त्यांनी सांगितलेल्या दिशेने गेले. तर तो आश्रम तर काही सापडला नाही, दुसराच एक आश्रम सापडला. म्हणजे पहिल्याच क्षणी आपल्या लक्षात यायला लागतं की आपण जे ठरवलेलं असतं त्याप्रमाणे काही होतं असं नाही. तर म्हणजे भक्तराज आश्रम वगैरे काही नाव नव्हतंच त्याच्यावर, दुसरंच काहीतरी नाव होतं, सद्गुरुधाम वगैरे असं काहीतरी लिहिलेलं होतं. मग तिथे गेले तर बाहेरून पूर्ण कडी कोयंडे लावलेले. मग म्हटले हे काय दिसतच नाही, आत जाण्याचा रस्ता कुठून आहे. मग ते एक दोन जणांनी शेजारच्या सांगितलं नाही ते बंदच असतं, ते तिकडच्या साईडने एक छोटा दरवाजा आहे, तिथून तुम्ही वाकून वगैरे गेलात की मग आत ते जायला येईल तुम्हाला. मग ते सगळं इकडून तिकडून वाकून वगैरे गेले. आत आश्रम छान होता, म्हणजे स्वच्छ होता, असा रंगरंगोटी केलेला वाटत होता चांगला. आणि आत गेल्यानंतर मग बसले तिथे, तर एक तिकडच्या एक अशा ताई आल्या आणि त्यांनी मला विचारलं की रुकनेवाले हो क्या म्हणून, कारण तिथं आता सगळं हिंदीच बोलणं आणि आता म्हणजे इतकं हिंदीची सवय झाली महिनाभर महिना सव्वा महिना बोलून की घरी आल्यावर तोंडातनं हिंदीच, किंवा आत्तासुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शब्द असे हिंदीला जवळ जाणारे पटकन जवळ येतील, त्या ह्याच्यात बोलले जातात, असं होऊ शकतं. परिणाम आहे शेवटी त्या गोड भाषेचा. आणि त्यांनी विचारलं मला थांबणार आहे का, तर म्हटलं नाही नाही थांबणार नाही आहे, मी फक्त इथे आंघोळ वगैरे करेल आणि मग मी पुढे जाणार आहे आज.
मग ते म्हणे ठीक आहे, आप नाश्ता कर लो या फिर खाना खाना है तो खाना कर लो. तर ठीक आहे. मग त्या अजून एक दुसऱ्या बाई आल्या. मग त्यांनी मला विचारलं कहाँ से हो? म्हणलं पुना से है. अरे पुण्याचे आहे का तुम्ही, असं त्यांनी म्हणलं. म्हणजे त्या एक मराठी होत्या याचा अर्थ. म्हटलं तुम्ही कुठल्या? तर अरे म्हणते म्हणे मी पण पुण्याचीच आहे, चिंचवडची आहे. मी म्हटलं मी पण त्याच्याजवळच राहते तिकडे. मग त्यांना एकदम असं झालं ना की कोणी माहेरचं माणूस भेटल्यासारखं त्यांना एकदम झालं असावं असं वाटायला लागलं. त्या म्हणे ठीक आहे म्हणे, ते तुम्ही आंघोळ वगैरे तर नंतर करून घ्या, पहिले तिथे नाश्ता करा म्हणे, आधी थांबा जरा बसा म्हणे इथे, ते सामानाचं वगैरे मी दाखवते तुम्हाला. ते सगळं सामान तिथेच ठेवायला सांगितलं आणि पहिले त्यांनी मला नाश्ता करायला सांगितलं. मला जरा बरं वाटलं की जरा सकाळपासून फक्त चहावरच होते आणि अशी भुकेची वगैरे खूप काही भावना झाली नव्हती, पण कोणी असं प्रेमाने आदरानं विचारलं आपल्याला की छान वाटतं. आणि त्यांनी मग मला उपीट दिलं, उपीट केलं होतं खायला त्यांनी, उपीट दिलं. आणि मग म्हणे की रात्री ॲक्च्युली म्हणे पुलाव बनवला होता आणि तो पुलाव पण आहे थोडा, पण खूप छान झाला होता, तर तुम्ही घ्याल का थोडीशी चव? म्हटलं नको नको, आता मला हे उपीट खाऊनच पोट भरलं आहे, मला आता नको म्हणे. मग ठीक आहे ठीक आहे म्हणे, जेवताना मग तुम्ही थोड्याने जेवाल ना मग तेव्हा मी तुम्हाला थोडी चव देईन म्हणे त्याची. म्हटलं बरं चालेल. पण मग म्हटलं की तुम साधारण किती वाजता जेवण असतं? तर ते म्हणे साधारण बारा साडेबारा वाजता असतं. मी म्हटलं ठीक आहे, मी तोपर्यंत थांबणार आहे, तर मी थोडंसं खाईन कारण आत्ताच माझा नाश्ता झाला आहे. आणि खाईन मनात ह्याच्यासाठी म्हटलं की आपण आता आलो आहे परिक्रमेला, त्यामुळे कुणी आपल्याला हो म्हटलं, खावा म्हटलं की ते खाऊन घ्यायचं चुपचाप, कारण पुढं काय मिळतं नाही मिळतं काय माहीत नसतं आपल्याला. त्यामुळे म्हटलं थोडं काही ना खाऊन घेईन. मग त्याच्यानंतर आश्रमात गेले आणि मग आला प्रसंग थंडगार पाण्याची आंघोळ. आणि त्या दिवशी खरोखर म्हणजे इतकी थंडी होती ना की सकाळी दहा वाजता सूर्य उगवला होता, म्हणजे मोरटक्क्यामध्ये. तोपर्यंत तो कुठं ढग ढगाळ पण होतं, थंड पण होतं भयंकर. म्हणजे बसने येताना मी अशी काकडूनच गेले होते, कारण सगळ्या त्या खिडक्या बिडक्या उघड्या होत्या आणि त्याच्यातनं गार वारं येत होतं. म्हणजे मी ते जर्किन एक घेतलं होतं, पण त्या जर्किनचा काही उपयोग नव्हता, त्याच्या आतसुद्धा थंडगार वारं जात होतं. मग अशा ह्याच्यातनं म्हटलं आता थंड पाण्याची आंघोळ आहे, पण म्हटलं आता करावी तर लागणार आहे, कारण रात्रभराचा ट्रेनचा प्रवास आहे. मग बघितलं तर खूप थंड नव्हतं पाणी, बऱ्यापैकी थंड होतं, पण मग ती ती कावळ्याची आंघोळ म्हणतात तशा टाईपची केली. म्हणजे थोडं पाणी लावून घ्यायचं अंगाला असं आधी, मग जरा थोडंसं अंग ते त्या टेम्परेचरला आलं की मग थोडंसं एक डबडभर पाणी ओतायचं पायावर, अशा पद्धतीने आंघोळ केली.
नर्मदे हर. सकाळचे साडेदहा वाजलेत आणि मी या सद्गुरू सेवाधाम अशा आश्रमामध्ये आलेली आहे. आणि अशी एक खोली आहे इथे.
बऱ्यापैकी बंदिस्त आहे, पण आज मी इथे काही राहणार नाही आहे. आज फक्त आंघोळ करून आणि नाश्ता किंवा जेवण जे काही मिळेल त्याप्रमाणे घेणार, मैयाचं पूजन करणार, कारण आज मैयाची परिक्रमा सुरू होणार आहे, तर तेवढं करून निघणार आहे. आणि आज बरेच दिवसांनी पहिलीच आंघोळ आहे आणि खूप गारठा आहे आणि आता जरा दोन वर्षाची गॅप पडल्यानंतर गार पाण्याची आंघोळ हे थोडंसं कठीण होणार आहे, पण करायचं आता.
मैयाची पूजा केली त्याच्यानंतर पहिल्यांदा आणि मैयाची पूजा झाल्यानंतर म्हटलं एक जरा दहा मिनटं पडूया. पण मग तिथे काहीतरी त्यांचे आवाज वगैरे बरेच चालले होते, त्यामुळे मला काही ती डुलकी बिलकी लागणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी परत सगळं आपला सगळा पसारा जो काही थोडाफार मांडला होता तो उचलला, आवरलं सगळं आणि मग म्हटलं आता त्यांना सांगूया आपण की निघायचं आहे, कारण आपल्याला पुढं जायचं आहे आज कुठंतरी पाच सात किलोमीटर तरी अंतर, दहा किलोमीटर अंतर काही जेवढं झेपेल तेवढं पुढं जायचं होतं आज. त्यामुळे त्या खालच्या मैया ज्या होत्या त्यांना सांगितलं की मला जायचं आहे, त्या जेवणाचं झालं की सांगा. मग त्यामुळे हो ठीक आहे, एक दहा मिनटात तुम्ही बसा याच खाली म्हणून. मग मी सगळा सामान वगैरे घेऊन खाली गेले. त्यांनी जेवणाचं वाढलं आणि जेवण छान होतं. पहिल्या दिवशी चांगलं म्हणजे पोळी भाजी आणि थोडासा भात रात्री. थांबा थांबा श्रीखंड पण आहे म्हणे, दोन दिवसापूर्वी केलेलं आहे पण श्रीखंड आहे. तर श्रीखंड तर काय तुम्ही चार दिवस पण खाल, त्याचा काही प्रॉब्लेम नसतो. म्हणजे ज्या तिथल्या देणाऱ्या होत्या त्या म्हणजे इतकं प्रेमाने मला सारखं विचारतं, हे खाता का ते खाता का, म्हणजे अक्षरशः मी ते सामान पाठीवर जेव्हा घेऊन मी चालायला लागले तोपर्यंतसुद्धा त्यांना काहीतरी आठवत होतं, अरे थोडंसं ह्याची चव बघता का, थोडंसं ते घेता का. मग असं सगळं करत करत त्यांचं म्हणजे तो सगळा अगदी प्रेमळच निरोप घेतला मी तिकडनं. आणि मग म्हणजे त्यांची बाकीची पण थोडी चौकशी केली मी, त्या पण एक दोन वर्ष म्हणजे नवरा बायको दोघंही जण इथे येऊन सेवेला राहून गेलेले आहेत. म्हणजे आता तिकडचा त्यांनी सगळा त्यांचा संसार आटोपता घेतला आणि इथे राहायला आलेत दोघंही जण आणि जशी जमेल तशी सेवा करतात तिकडे. तर असं सगळं त्यांचं पाहिलं आणि मग म्हटलं चला निघू आता. आणि मग मी पुन्हा मैयाच्या दिशेने जायला लागले, कारण मला असं वाटत होतं नकाशे पाहताना की हे कडेकडेनं रस्ता असेल. आता यांनी मला जाताना एक सांगितलं होतं की ते इकडे वळा, ती टपरी दिसेल, त्या टपरीच्यापासून ते डावीकडे एक रस्ता आहे वगैरे. मला पण ते जाताना काही कुठे टपरी दिसायला मार्ग नाही काहीच नाही. मग मी आपलं म्हटलं मैयाच्या इकडे गेल्यानंतर तर असणारच आहे डावीकडे रस्ता. मग तिकडच्या लोकांनी मला सांगितलं नाही नाही थोडं तुम्ही इकडे जा, थोडं इकडनं वळा तिकडनं वळा, असं काहीतरी सांगितलं. मग मी पुन्हा उलटं यायला लागले. मग ह्या ज्या मैया होत्या त्या धावत धावत मला अक्षरशः तिकडे येताना दिसल्या. अरे मैया जी हम आपको कितना आवाज़ दे रहे हैं, आप तो चलते जा रहे हो चलते जा रहे हो, कुछ ध्यान नहीं है आपका, हम तो कहाँ से बोल रहे थे आपको, वो टपरी से जाना है तो आपका ध्यान ही नहीं है. मग मी म्हटलं अरे हो का, तसं झालं का. मग त्यांनी दाखवलं तर ते अजिबात लक्षात येण्यासारखा नव्हता मार्ग पटकन. त्या टपरीच्या मागून असं मग एका ठिकाणी लिहिलं होतं नर्मदा परिक्रमा मार्ग, आणि मग तिथून तो रस्ता होता छोटासा बऱ्यापैकी. त्यामुळे ह्या रस्त्याने जा म्हणे. आणि मग हा रस्ता गेला असं थोडा पुढं गेलात की मग तो मैयाच्या किनाऱ्याला जातो आणि मग तिथून आहे रस्ता, मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानेच जातो. पहिला एक दोन चार दिवसाचा रस्ता तर तुम्हाला असाच मिळणार आहे. म्हटलं वा वा छान आहे, मैयाच्या किनाऱ्यावरून रस्ता आहे.
मग त्यांचे आभार मानले आणि मी पुढं जायला लागले.
दुपारी जेवण झालं आत्ता आणि जेमतेम अर्धा तास बसून लगेचच पुढच्या प्रवासाला निघाले. आज ॲक्च्युली टोकसरपर्यंत जायचा विचार होता, पण सगळंच काल रात्रीची झोप झालेली नाही. सकाळी खांडव्यापासून ते मोरटक्क्यापर्यंतचा प्रवास बसनं, आणि ते पण एम पीमधल्या बसनं, असा रडत खडत सगळा तो झाल्यामुळे आता जास्ती काही आज चालवलं जाईल असं वाटत नाही, पण थोडं तरी चालणार. त्यामुळे आता या रस्त्याने चालत जायचं शांतपणे. कोणी नाही या रस्त्याला, मी एकटीच आहे. कारण जे कोणी जाणारे असतील परिक्रमावासी ते सगळे सकाळी सकाळी लवकर निघून गेले. कधी कधी उशिरा जाण्याचा असा पण फायदा असतो की शांत एकटं जाता येतं, मैयाचं नामस्मरण करता येतं आणि एकांताचा आनंद पण घेता येतो. पक्षी आहेत काही ना काही. आणि आज सकाळपासून पहिल्यांदाच झालेलं हे चांगलं मैयाचं असं दर्शन, कारण मगाशी दिसलं पण ते पुलापासून जरा काही नीट दिसत नव्हते, पण हे आता असं मनोहारी रूप जे बघायला आम्हाला आवडतं ते दिसतंय. खूप सुंदर. गाय चरते, शांत निवांत रूप आहे. रस्ता आज मात्र खराब झाला आहे, काय पाऊस बीस पडून गेलेला दिसतोय काल परवात. तर पुढे जास्ती खराब नसू नसू दे अशी अपेक्षा करायची. मगाशी यालाच नर्मदा परिक्रमा पथ अशी पाटी लिहिली होती, त्यामुळे रस्ता तर बरोबर आहे, पण थोडा खराब आहे.
आता हा रस्ता मला वाटते हळूहळू नदीच्या एकदम किनाऱ्याला जाऊन पोचतोय बहुतेक. आणि चालता चालता पायात चमक आलेली आहे पावलामध्ये. थोडंसं हळू चालते आणि मग बघूया काही कमी होते की थोडं थांबायचं पाच दहा मिनटं. खरं तर खूप रमणीय दृश्य आहे. तर मध्यंतरी पूल जो आला होता, पूर आला होता, तर ते बरंच पाणी वर चढलं होतं, म्हणजे इथपर्यंत तरी चढलं असेल. त्यांचं म्हणणं चाळीस एक फूट चढली होती पातळी, तर कदाचित ह्याच्याहून सुद्धा जास्ती वर चढलं असेल ते, इथपर्यंत वगैरे चढलं असेल पाणी तेव्हा.